आज आपण चौदावा अध्याय घेणार आहोत, मैनावतीची व्यथा, गोपीचंद व जालिंदर. मैनावतीची व्यथा. श्री गणेशाय नमः. मैनावतीला जरी आत्मज्ञान झाले होते तरी तिचे मन गोपीचंदासाठी, आपल्या मुलासाठी गुंतले होते. त्याला मोहलोभादिकातून जागे कसे करावे या विचाराने ती अहोरात्र चिंता करीत असे. एकदा काय झाले, मागचा महिना होता, थंडीचे दिवस होते. राजप्रसादाच्या वरच्या सज्जात मैनावती सकाळचे ऊन घेत बसली होती. खाली सुंदर चौका चौक होता. गोपीचंद नुकताच उठून तेथे स्नानासाठी आला होता. राजाचे दंतवादन चालले होते. त्यांच्या कित्येक स्त्रिया स्नानासाठी सुगंधित उष्ण पाणी मोठमोठ्या गंगलया गंगलयातून आणून ठेवीत होत्या. चंदनाची चौकी होती, ती सोन्याचा चौरंग होता. स्नानपात्रे, वस्त्रे, सुगंधी द्रव्ये सर्वच मौल्यवान होते. त्यावेळी वरून मैनावतीने त्याला पाहिले. त्याची मूढ भोगल भोगलोलुप स्थिती पाहून तिला एकदम रडू आले व पटकन त्याच्या नेत्रावर अश्रू ओघळले. ते नेमके गोपीचंदाच्या अंगावर पडले. तो चमकून वर पाहिला पाहू लागला. कुठून अचानक <clears throat> एक दोन थेंब पडले. पाऊस तर नव्हेच हा, असा विचार तिच्या मना त्याच्या मनात चमकून गेला. त्याला मैनावती दिसली व तीच रडत असते असे दिसताच तो लगबगीने सोपान चढून वर गेला व आईजवळ जाऊन तिला नमस्कार करून म्हणाला, आई, का रडतेस? काय झाले? <clears throat> तुला कसले दुःख आहे? कोणी तुला बोलले का? तुझा कोणी अपमान केला का? माझ्यासारखा पुत्र राजा असताना दुःख कशी कशाचे? ज्याने तुझ्याकडे तीव्र दृष्टीने पाहिले असेल त्याचा डोळाच काढीन. ज्या बोट दाखवेल असेल त्याची बोटेच तोडीन. माझ्या बायका बोलल्या असतील तर त्यांना मी मारून टाकीन. माझ्याकडून सेवेत काही न्यून्य पडले का? तुझ्या मनात काय आहे ते सांग. ब्रह्मांडाला गवसणी घालून मी तुझी इच्छा पूर्ण करीन. आई, जो पुत्र मातेचे अश्रू पुसून तिच्या दुःखाचे निवारण करीत नाही तो असून नसून सारखाच. पत्नीला भरजरी वस्त्रे, मातेला फाटके लुगडे देणारा पुत्र भुबराच. कांतेजवळ कोमल शब्द व आई बापाजवळ उर्मटपणाने अपशब्द बोलणारा पुत्र जन्माला नसता आला तरी बरे. पण आई, तो ज्ञान मला लावू नको. मी तुझ्यासाठी काहीही करेन. गोपीचंदाचे बोलणे ऐकून मैनावतीची मैनावतीचा शोक कमी झाला. ती म्हणाली, मुला, तसे काही नाही रे. तुझ्या प्रतापापुढे सर्व नम्र आहेत. मग मला कोण त्रास देणार? तुझे तरुण सौंदर्य रूप पाहून मला वाईट वाटले. तुझा पिता असा सुंदर होता, पण शेवटी तो काळाच्या भस्म्या भक्ष्यास्थानी पडला. त्याचा देह चितेवर भुरभुर भुरुभुरु जळाला. ज्या मांसलपणामुळे त्याला सौंदर्य होते ते मांस अग्नीत जळाले. तुला पाहून त्या टपून बसलेल्या काळ मांजराची मला काळमांजराची मला भीती वाटली. वाघ गायीसाठी, बगळा मत्स्यासाठी व मांजर असे उंदरासाठी टपून बसते तसा काळ टपून बसला आहे. तू त्या काळरूपी वाघाला पिंजऱ्यात बंद करून ठेवशील का? तसे केलेस तर मला दुःख होणार नाही. असे व्यर्थ या जन्माचे मातेरे करू नकोस. नरदेहाचे सार्थक करून घे. अरे नारद, व्यास, शुक, यज्ञ यज्ञवल्क्य, रामानुज कितीतरी भगवत भक्त या जन्माचे सार्थक करून चिरंजीव होऊन राहिले. तू याचा काहीतरी नीट विचार कर. ते जसे संतानरूपी सनातनरूपी झाले तसाच तू पण हो. चिरंजीव पदा प्राप्तीचे अनेक पंथ आहेत. चैतन्य पंथ आहेत, योग्य पंथ आहेत, आनंद पंथ आहेत, नाथपंथ आहेत. कितीतरी संत महात्मे या पंथातून जीवनाचे सार्थक करून अजरामर झाले आहेत. तू आपल्या आयुष्याचा काळ फुकाट का घालवतोस? मला वाईट वाटते ते याचे. गोपीचंदा, मला दुसऱ्या कशाचे दुःख होत नाही. आईचे हे काळजीचे बोलणे ऐकून गोपीचंद म्हणाला, आई, तू अगदी सत्य सत्य सांगतेस, पण सध्या असा कोण अधिकारी महात्मा लाभेल जो ब्रह्मोपदेश देईल व परतत्वांचे ज्ञान देईल? असा कोणी योगी प्रत्यक्ष दिसला दिसलेल की? मैनावती म्हणाली, मुला, खरे तर एक श्रेष्ठ योगी आपल्या या नगरीतच आहेत. त्याचे नाव जालिंदरनाथ आहे. त्यातूनच तू शरण जा. तुझे वैभव मोठे आहेत, राज्य मोठे आहेत, परिवार मोठा आहे, पण सर्व मायाच्या अधीन, त्यातले काहीच टिकणार नव्हे. तेव्हा गोपीचंद म्हणाला, मी त्यांना शरण जाईन आणि कसून योग्य अभ्यास करीन, पण हे सर्व वैभव सुख संपत्ती कसे सोडू? आणखी बारा वर्षे मला हे सुख भोगू दे, मग मी त्या त्याग करून योग मार्गाला लागेन. मैनावती म्हणाली, बाळा, बारा वर्षे कोण स्त्री कोण खात्री देईल? उद्याची सुद्धा खात्री नाही. काळ केव्हा झडप घालेल ते सांगता येणार नाही. जग पाण्याच्या बुडबुड्यासारखे आहे. बघ, नुसते लटके स्वप्ने. तिचे हे बोलणे लुमावती व पट्टाराणी ऐकत होते. तिला वाटले, ही मैनावती आई आहे की कैदाशीन? राजाच्या मनात काहीतरी भरून त्याला राजापासून भ्रष्ट करण्यास जणू टपलेले असते. कैकेयीने रामाला वनवासाला पाठविले तशीच ही राजमाता नीतीचा व मोक्षाचा उपदेश करीत आहे. पण हे बरे नव्हे. हा राज्य विनाशाचा प्रसंग आहे. लुमावंतीने लुमावंती गुप्तपणे तिथून निघून अन्यत्र गेली. गोपीचंद आईला म्हणाला, आई, तू सांगतेस तसेच करावे. असे तर तुझे म्हणणे असेल तर मी स्वतः महात्म्याचे कर्तृत्व पाहीन. मला जर तो माझे हित करणार वाटला तर मी सर्व सुखोब सुखोपभोग सोडून देईल व त्याच्या सांगण्याप्रमाणेच करील सांगण्याप्रमाणे करीन. तू आता वाईट वाटून घेऊ नकोस. असे सांत्वनपर बोलून राजा स्नानासाठी खाली गेला. गोपीचंद ती लुमावंती अन्य ती लुमावंती अन्यत्र गोपीचंद, ती लुमावंती अन्यत्र काही करीत होता. तिने पाच शास्त्रीय राजस्त्रियांना एकीकडे बोलवले आणि म्हटले, आज अगं सखींनो, तुम्ही ऐकलं का राजमाता काय म्हणते? ती राजाला ती मागाशी सांगत होती, नगरात कोणीतरी जालिंदर नावाचा जोगडा आलाय. राजाला त्याच्याकडून योगदीक्षा देऊन त्याला जोगी बनवण्याचा दुष्ट बेत तिने केलेला आहे. तुम्हा तुम्हा आम्हाला तर हे भयंकर अरिष्ट आहेच, पण राजाला सुद्धा भयंकर संकट आहे. आपण अठ्ठावीस जणी राजाच्या पट्टराणी असून तरी काय उपयोग? माती मोल परचक्र येईल आणि सगळे राज्य नष्ट होईल. आपण काही करून मैनावतीने आखलेला बेत मोडून काढला पाहिजे. काय करावे बोला. त्या सर्व युक्तितर्क लावू लढवू लागल्या, पण कोणालाही निश्चर्च कोणतीही युक्ती शोधून काढता येईना. पुष्कळ विचार करून शेवटी लुमावंती म्हणाली, मला तरी यावर एक उपाय दिसतो, तो म्हणजे जालिंदर का कोण जो जोगडा आला आहे त्याला गाठून न्याचाच नायनाट करावा. आपण तरी हे कार्य कसे करणार? मैनावती त्याचे भक्त बनलेले आहेत, तेव्हा आपल्या हे संकट राजाला सांगावे, त्याच्याकडून जोगड्याला दीक्षा द्यावी, या सगळी त्यांना द्यावी आणि त्यांना त्यांच्यावर संसर्ग घ्यावे व मैनावती करावे असं राजाला सांगितलं. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की मैनावतीची आणि जालिंदरनाथाची ते एकत्र येऊन राज्यकारभार बघणार आणि तुम्हाला तीर्थयात्रेला पाठणार अशी मैना अशी लुमावंतीने राजाला सांगितले आणि त्यामुळे राजा संतापला. आणि राजा संतापल्यानंतर राजाने काय केले, त्याचे जे सैन्य होतं त्या सैन्याला पाठवलं आणि त्या ठिकाणी जालिंदरनाथ राहत होते ती जागा शोधून काढली आणि त्या ठिकाणी कुडबी कंज होतं, म्हणजे जिथं घोडे गाई अशी घाणेरडी जागा होती त्या ठिकाणी ते जालिंदरनाथ राहत होते. त्या ठिकाणी तसेच त्यांना ते बसले होते, तसेच त्यांना तिथं त्यांनी गाडण्या गाडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना गाडले. आणि त्यावेळेस काय झाले की जालिंदरनाथाने वज्रास्त्र मंत्रून तिथली जागा पोकळ केली, त्यामुळे त्यांना कुठलीही दुखापत झाली नाही. मच्छिंद्रनाथांनी कुठलाही राजावर अस्त्र प्रयोग केला नाही आणि त्या ठिकाणी ते तसेच थांबले आणि ते आदंतरी राहून काहीच पडले नाही, ध्यानस्थ बसले आणि राजाविरुद्ध त्यांनी कोणताही अस्त्रप्रयोग केला नाही. तर ह्या ठिकाणी अध्याय चौदावा समाप्त झाला आहे.